नमस्कार. लाडक्या बहिणींचा सर्वात मोठ्या बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत आनंदाची बिग ब्रेकिंग न्यूज, मोठी खुशखबर. सध्या जर बघितलं तर जे आहे आज आणि उद्यापर्यंत जे आहे सर्व लाडक्या बहिणींना 13वा हप्ता या ठिकाणी बँक खात्यावर डायरेक्ट डेबिटने ट्रान्सफर होणार आहे. अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. यामध्ये जर बघितलं तर आत्तापर्यंत 40% महिलांना ज्या या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि 40% महिलांना 13वा हप्ता पोहोचलेला आहे. ज्या 50-60% महिला बाकी आहे त्यांना आता आज आणि उद्या हे पैसे बँक खात्यावर डायरेक्ट डीबीटीने ट्रान्सफर केले जातील. त्यांना लवकरात लवकर हे पैसे जे आहे त्यांच्या बँक खात्यावर या ठिकाणी दिले जातील अशी माहिती सध्या मिळत आहे. लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी खुशखबर आणि आनंदाची बातमी या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बऱ्याच लाडक्या बहिणींचे अर्जसुद्धा या ठिकाणी बाद झालेले आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्रसुद्धा झालेले आहे. त्यांच्याबद्दलचाही काही निर्णय सरकार घेत आहे का ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र सध्या जरी बघितलं तर जे आहे 13व्या हप्त्याची जी रक्कम आहे ती बँक खात्यावर ज्या पुढील 2 दिवसामध्ये ट्रान्सफर या ठिकाणी होणार आहे. काहींची आजसुद्धा होऊ शकते, काहींची उद्यासुद्धा या ठिकाणी होऊ शकते. धन्यवाद.